सर्वांना नमस्कार.
समारंभ असो किंवा कुंभस्थापनेचा, एवढंच नव्हे, अगदी मंदिरात भगवंताचीही प्राणप्रतिष्ठा करायची असेल तरी प्रथम वंदन हे गजानन गणपती बाप्पा. येणार नाही, दिलगिरी व्यक्त करून सूचना आहे ही. विनंती असेल, कृपया आपण गणेश पूजन प्रभू रामचंद्रांचं
घेऊन ठेवायचे आपल्या नावा
करण्यासाठी मी
विघ्नहराच्या भूमीत विघ्नहराच्या साक्षीने.
अतिशय महत्त्वाचा खोडदच्या महिला ज्यांचं टाळ.
मी ॲक्च्युली एवढे मित्रांचे लग्न अटेंड केले आणि भावांचे पण, रिलेटिव्सचे पण भरपूर लग्न ॲक्च्युली अटेंड केले, पण त्यांनी एक एक जी छोटी छोटी गोष्टी आणि ते वैदिक पद्धती प्रत्येक गोष्टीत लक्षात ठेवून त्यांनी जे खूप शाही लग्न हे केलं, ते खूप भारी वाटलं आणि अप्रतिम होतं आणि अनफॉरगेटेबल असेल ते आयुष्याचा ॲक्च्युली कधी कधी न विसरणारा एक क्षण आणि खूप भारी होता. त्याच्यासाठी मी the blind welfare association आणि अश्वमेध युवा मंच यांचा मनापासून मी आभारी आहे. Thank you so much, both of organization.
मी सर्वात पहिले तर BLIND WELFARE ASSOCIATION आणि अश्वमेघ युवा मंच यांना धन्यवाद देऊ इच्छिते, कारण त्यांनी खूप छान वैदिक पद्धतीनं हा लग्न सोहळा ठेवला आणि यामध्ये प्रत्येक विधी हे खूप छान वैदिक पद्धतीनं पार पडले. कारण आजकाल धर्मशास्त्र पद्धतीनं हे जे लग्न होत आहे ते बंद होत चाललेलं आहे. चला, कोर्ट मॅरेज केलं ठीक आहे, पण कोर्टामध्ये आपण धर्मशास्त्र पद्धतीनं विधिवत लग्न नाही करत. तर मला हे म्हणायचंय की हे सुद्धा एक बंधनकारक लग्न आहे की धर्मशास्त्र आपण मानतो तर ह्याचे विधी सुद्धा मानले पाहिजे. हे सुद्धा एक बंधन आहे. फक्त कोर्ट मॅटर हे बंधनकारक असतं असं नाहीये, तर धर्मशास्त्र पद्धती ही सुद्धा एक बंधनकारक आहे आणि म्हणूनच आता पूर्वापारपासून आतापर्यंत चालत आलेले आहे. सो दोन्हीही संस्थांना मी धन्यवाद देते.